खरं तर माझ्या वाढदिवसानिमित्त सहसा मी बाहेर कुठे जात नाही. जे काही मित्रमंडळी वगैरे जे असते घरी येतात, शुभेच्छा देतात. आणि काही पलीकडे जाऊन आता तर सोशल मीडियाचं जग असल्यामुळं ते सोशल मीडिया, व्हॉट्सअप असेल, फेसबुक असेल, यावर तर मग प्रेमाचा वर्षावच होत असतो सगळ्यांचाच आपल्या. त्यामुळं जास्त फॉर्मॅलिटी पाळायची गरज नसते. सोशल मीडियावर जरी तुम्ही आम्हाला शुभेच्छा दिल्या असत्या तरी मला समाधान वाटलं असतं. जेव्हा मला अविनाशजीचा फोन आला, सर असं असं आहे, तुम्ही या, मी त्यांना म्हणालो जाऊ द्या ना, कशाला म्हणलं, टाळा म्हणलं, नको, नाही नाही याच म्हणलं तुम्ही, मला यावं लागतं. मी यासाठी आलो कारण तसं तर समाजाच्या सर्व स्तरातून जे आहे शुभेच्छांचा वर्षाव जो आहे माझ्यावर आज होत आहे की मी मी जोडलेल्या माणसांचा परिणाम.
क्या बात.
आणि आज मी या ठिकाणी यासाठी आलो की समाजभूषण डॉक्टर भीमरावजी हत्तीअंबीरे यांनी सर्व जाती धर्मातील गुणवान माणसांना जोडून आपलंसं केलेलं आहे. आणि भीमरावजींचं आणि माझं नातं हे फार जुनं आहे. अगदी आम्ही अकरावी बारावीचे क्लासमेट आहोत. तेव्हापासूनची जी आमची मैत्री आहे ती मैत्री तशीच टिकून आहे, किंबहुना वरच्यावरती वृद्धिंगत होत चाललेली आहे. आणि त्यांचाही मला फोन आला थोड्या वेळापूर्वी, झालं का नाही तयार, जाऊन या म्हटलं. त्याच्यामुळं मी आग्रह मोडू शकलो नाही, मी आलो. याबद्दल संबोधी अकादमीचे सर्वे सर्वा भीमरावजी, आमचे मुख्याध्यापक अविनाश मालसंबिंदरजी आणि आपण सर्वजण आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो, थांबतो. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद सर. एक ग्रुप फोटो घेऊ.